वळिवडे इथल्या वसाहतीमधील पोलंड रहिवाशांसोबत लाईन बाजारमधील काही तरुण हॉकी खेळायचे. तेव्हापासून कोल्हापुरात हॉकी खेळ रुजला. देशातील हॉकी खेळाला शतकपूर्ती झाल्याच्या निमित्तानं लाईन बाजार परिसरातील हॉकीपटूंनी हॉकी ज्योत रॅलीचं आयोजन केलं होतं. तर ध्यानचंद हॉकी स्टेडियमवर आज हॉकीचे दोन सामने खेळवण्यात आले.
संस्थान काळात कोल्हापुरातील कसबा बावडा परिसरात स्वतंत्र ब्रिटिश लाईन वसाहत अस्तित्वात होती. तिथले काही तरुण दुसऱ्या महायुद्धाच्या काळात वळिवडेमध्ये आलेल्या पोलंड रहिवाशांसोबत हॉकी खेळायचे. त्यामुळं त्या काळात कोल्हापुरात हॉकीची क्रेज निर्माण झाली. तर आजही लाईन बाजारचे खेळाडू हॉकीमध्ये प्रावीण्य मिळवून आहेत. भारतीय हॉकीला आज शंभर वर्ष पूर्ण झाली. त्यानंतर कोल्हापुरातील लाईन बाजार संघाचे आजी माजी हॉकी खेळाडू, प्रशिक्षक यांच्या वतीनं हॉकी ज्योत रॅली काढण्यात आली. तर ध्यानचंद हॉकी स्टेडियमवर भारतीय हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी आमदार अमल mahadik यांनी सर्व हॉकी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. शिवाय मेजर ध्यानचंद स्टेडियमवर हॉकीचे दोन प्रदर्शनीय सामने खेळवण्यात आले.